नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिंदास.
पाली देवक सुकापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ ज्योती रवींद्र केणी यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीनंतर गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सुकापूर येथे त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. ढोलताशांच्या गजरात आणि वाजत गाजत मिरवणुकीत सरपंच ज्योती केणी यांना मान्यवरांसह ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी भाजपा पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, भाजपा नेते संजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, महेश पाटील, दिवेश भगत, अशोक पाटील, आत्माराम पाटील, प्रमोद भगत, शिवकर सरपंच आनंद डवळे, पांडुरंग केणी, कमलाकर केणी, चंद्रकांत केणी, सुरेश पाटील, धनराज केणी, चेतन जाधव, विकास तळेकर, वाकडी गावचे सरपंच नरेश पाटील, माजी उपसरपंच मंगेश पाटील, अरुण पाटील, रवींद्र केणी तसेच सुखापूर ग्रामस्थ आणि महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता आणि विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन नव्या सरपंच सौ ज्योती केणी यांनी यावेळी दिले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.